हॅलो फ्रेंड्स, मी नेहा जाधव माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत वांग्याची भाजी. वांगे आपण उभे चिरून घेतले होते आणि एक तांब्या पाणी टाकून शिजवून घेतलेले आहे. चांगले शिजलेले आहे, हे बघा, शिजवून घेतलेले आहे चांगले. आपण मसाला तयार करणार आहोत. कांदा भाजायला घेतला आहे, तीन कांदे घेतलेले, लसूण कोथिंबीर घेतलेली आहे. यात आपण तीन चमच मसाला, दोन चमच तिखट, एक अर्धा चमच हळद टाकलेलं आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. याची पेस्ट तयार करून घेऊया. कांदे चांगले भाजून घेतलेले आहे. थोडे थंड झाले की आपण याची पेस्ट तयार करून घेऊया. भाजी करण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तीन ते चार पळी तेल टाकलेलं आहे. यात आपण आता मसाला मिक्स करून घेऊया. जो आपण पेस्ट तयार केलेली आहे ती टाकून घेऊया. बारीक गॅस केलेला आहे. मसाला चांगला परतून घेऊया. मसाला चांगला परतला आहे आपण. बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे. यात आपण आता वांगे टाकून घेऊया. एकच बटाटा घेतला आहे, जास्त बटाटा घेतला नाही याच्यात. छोटासा एक बटाटा टाकलेला आहे. सगळं मिक्स करून घेऊया.
यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. वांगे चांगले म-, मसाल्यात मिक्स झालेले. आता थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. हे वांगे शिजवलं ते पाणी, वांगे चांगले धुवून घेतले होते, त्यामुळे वांगे जे शिजवले होते ते पाणी टाकलं तरी चालेल. बघू शकता खूप पातळ, खूप घट्ट केलेले नाही आपण. यात आपण आता फुल गॅस करून उकळी घेऊन थोडंसं बारीक गॅस करून, कारण ऑलरेडी वांगे शिजलेले त्यामुळे खूप शिजवायची गरज नाही. यात आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. बघू शकता चांगली उकळी आली आहे. आपण थोडंसं बारीक गॅस करून घेऊ. यात मी कोथिंबीर ॲड करते थोडीशी आणि बारीक गॅसवर चांगली उकळी आली की गॅस बंद करून देणार आहोत. तयार झाली आपली गरमागरम वांग्याची भाजी. बघू शकता किती छान असे तरंग आलेले आहे. गॅस बंद करूया. तयार झाली आपली मसाल्याची वांग्याची भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.